नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पुन्हा एकदा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा हा दुसरा टप्पा आहे. एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट या तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. परंतु आता हे पैसे कोणत्या महिलांच्या खात्यावर जमा केले जात आहेत ते समजून घ्या. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट बघू शकता. बघा, मेसेज आलेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याबाबतचा. आता हे पैसे कोणत्या महिलांच्या खात्यावर दिले जात आहे आणि तुमचे आले नसेल तर काय करायचं आहे ते समजून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या महिलांनी ऑगस्ट मध्ये अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज जर या ठिकाणी मंजूर झाले असेल तर अशा महिलांचे या ठिकाणी पैसे जमा करण्यात आलेले आहेत. शिवाय ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज भरले होते परंतु त्यांचे पैसे काही कारणामुळे आले नसतील, जसं की आधार बँकेला लिंक नसणे किंवा इतरही कारण असतील, तर आता जर त्या त्रुटी दूर झाल्या असतील तर त्या महिलांचे देखील पैसे एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. आता यानंतर लाडकी बहीण योजनेचे पुन्हा पैसे येणार आहे पंधरा सप्टेंबरला. ते किती येतील? ज्यांना यापूर्वी तीन हजार मिळाले असतील त्यांना आता दीड हजार रुपये मिळतील. परंतु जर तुम्ही ह्या दोन्ही टप्प्यामधून हुकले, जर तुम्हाला यापूर्वी पैसे आले नाही तर पंधरा सप्टेंबरला तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळतील. परंतु यापूर्वी तीन हजार रुपये मिळाले असतील तर मात्र आता पंधरा सप्टेंबरला दीड हजार रुपयेच मिळतील. त्यामुळं ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे. आता या दुसऱ्या टप्प्यातले जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावर येतील का ते कसं चेक करायचं ते समजून घ्या. यासाठी तुम्ही जो अर्ज भरलेला आहे ऑगस्टमध्ये वेबसाईटवरती Ladaki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जो अर्ज तुम्ही भरलेला आहे त्या अर्जाची स्थिती तुम्हाला चेक करायची आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर या तीन दिवसामध्ये तुमचे पैसे येऊ शकतात आणि जर आले नाही तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही आणि तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाट बघायची आहे. कारण आधार लिंक झाल्यानंतर त्याचं स्टेटस शो व्हायला वेळ लागतो, दहा पंधरा दिवस पण लागू शकतात. त्यामुळे तुम्हाला पंधरा सप्टेंबर पर्यंत देखील वाट पाहावी लागू शकते. पंधरा सप्टेंबरला दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यात दिले जाणार आहे.